मुलांच्या टिफिनसाठी अतिशय सुंदर असा पराठा बनवला आहे आणि तो पराठे मी पालकपासून बनवला, कारण मुलं कसं पालक खायला बघत नाही, म्हणून इथे पालक चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. आणि आजचा टिफीन हा माझा तिसरा टिफीन आहे. दोन टिफीन मी अपलोड केलेले आहे आणि ते सुद्धा अतिशय सुंदर दोन्ही टिफीन आहे. आता पालक इथे कशी आपल्याला बारीक चिरून घ्यायची किंवा तुम्ही ह्या पालकाला उकळूसुद्धा शकता, ते पण सोपे आहे, परंतु चिरलेली पालकाचे पराठे अतिशय सुंदर आणि वेगळे लागतात. आता इथे आलू घेतले, आलू मी तीन ते चारच आलू घेतले आणि ते मी उकळ आधीच उकळून घेतले. आता उकडल्या आलूची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि पूर्ण आलूची आता इथे मी साल काढून घेणार आहे, कारण पालक आणि बटाटे हे दोन्ही मुलांना अतिशय जास्त आवडतात, त्यांच्या आवडीचा आयटम आहे हा. नंतर काय करायचं, आता जे पालक आपण चिरली होती ना त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून आपल्याला कालवून घ्यायचं आहे. आणि पालकालासुद्धा पाणी सुटते आणि मीठ टाकल्यामुळे अजून जास्त पाणी सुटते आणि नंतर पाच मिनिटांनी आपल्याला ती यूज करायची आहे. एका भांड्यामध्ये आता पालक काढलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला कणिक टाकायची आहे. आता थोडी त्यामध्ये कणिक टाकलेली आहे. नंतर हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आपल्याला, तिखट हळद टाकायचं, धनेपूड टाकायचे आहे आणि नंतर आपल्याला मीठ टाकायचं नाही, कारण मीठ आपण आधीच पालकामध्ये टाकलेलं आहे. आणि आलं लसूण पेस्ट टाकायची. सगळं जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि पूर्ण एकत्र झाल्यानंतर मग काय करायचं, थोडं पाणी टाकायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला उंडा भिजून घ्यायचा आहे, नाहीतर काय होईल, पालकालासुद्धा पाणी सुटते म्हणून. आता इथे पालक भिजून झाल्यानंतर पराठ्याचा जो उंडा भिजून घेतला ना तो आता बाजूला ठेवायचा. आता एका कढईमध्ये आता आपल्याला तेल टाकायचं, आपल्याला भाजी फोडणी घालायची आहे, तर सुकीच भाजी करून दाखवणार आहे. तेल टाकल्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं आणि मोहरी टाकायची आणि कांदा टाकायचा. कांदा आपल्याला तेलावर चांगला थोडा परतून घ्यायचा आहे आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची इथे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. थोडी हळद टाकायची आणि थोडंसं अर्धा चमच मी तिथे तिखट वापरलेला आहे आणि मिरच्यासुद्धा, हिरव्या मिरच्यासुद्धा जास्त तिखट नाही आहे. आणि धणे पावडर, जिरं पावडर जे काय असेल ते तुमसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि पूर्ण तेलावर होऊ द्यायची आणि नंतर काय करायचं, थोडं पाणी टाकायचं, म्हणजे खालचे मसाले काही जळत नाही आणि पाणी आटून जाते. आता इथपर्यंत आता आपली प्रोसेस झाली आहे. नंतर काय करायचं, आपण जे उकडलेले आलू होते ना ते आलू आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. आता मी हातानेच बारीक करत आहे, तुम्ही चिरूसुद्धा शकता.
आणि सगळे आलू आता आपण त्यामध्ये टाकून घेतल्यानंतर आता ही भाजी अशी मोकळी अतिशय सुंदर आणि छान लागते खायला. आणि थोडंसं त्यामध्ये मीठ टाकायचं. सगळं जिन्नस आपले झालेलं आहे आणि पूर्ण एक वाफ येऊ द्यायची. आपले भाजीसुद्धा ही अतिशय छान झाली आहे. आता इकडे आपला पराठेचा उंडा आता चांगला झालेला आहे. थोडंसं त्यावर तेल टाकायचं आणि थोडंसं मळून घ्यायचं आपल्याला. मळून घेतल्यानंतर आपल्याला लाटून घ्यायचे आणि दोन्ही साईडने आपल्याला असंच शेकून घ्यायचं आहे. तुम्ही तेल टाकून पराठा करू शकता किंवा तुपाचासुद्धा वापर करू शकता. मी एक पराठा तेलाचा केलेला आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला दोन्हीकडून शेकून झाल्यानंतर खरपूस असा भाजायचा आणि प्लेटवर काढायचा. आणि दुसरासुद्धा मी पराठा तसाच केलेला आहे, पण त्यावर तुपाचा उपयोग केला आहे. जर तुम्हाला तूप आवडत असेल तूप किंवा तेलाचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. बघा अतिशय नरम आणि असे छान असे पराठे झालेले आहे. आता आपण टिफिनच्या डब्यामध्ये सर्व करायचं. टिफिन कसा भरायचा, दोन पराठे ठेवायचे आणि आलूची भाजी आणि एक म्हैसूर पाक आणि त्याच्यासोबत मी लिंबूचं लोणचं ठेवलेलं आहे. असा जर डब्बा तुम्ही भरून दिला ना नक्की मुले खातील. जर तुम्ही एकच जर डब डब्यामध्ये जर भरून दिलं ना तर मुलं खायला बघत नाही. डब्यामध्ये काहीतरी वेगळं पाहिजे, म्हणून अशा पद्धतीचा डब्बा तुम्ही नक्की मुलांना करून द्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओसोबत.